आजच्या या आनंदी सोहळ्यासाठी आणि आपल्या सर्वांच्या आवडत्या दिव्यासाठी तिला प्रोत्साहन देण्यासाठी आणि नागपूरकरांना शुभेच्छा देण्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, मंत्रिमंडळातील माझे सहकारी राज्यमंत्री माननीय श्री आशिष जयस्वालजी, या चेस असोसिएशनचे अध्यक्ष आणि माझे मित्र माननीय आमदार परिणय फुकेजी, माननीय आमदार कृष्णाजी खोपडे, माननीय आमदार संजय जोशी, माननीय आमदार प्रवीण दटके, माननीय या क्रीडा विभागाचे सचिव अनिल डिग्गीकर, ज्यांच्यासाठी आपण एकत्र सगळे जमलो आहोत आणि ज्यांच्यामुळे आमच्या तरुण पिढीला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रेरणा मिळणार आहे, त्याच्या सत्कारमूर्ती Grandmaster Divya Deshmukh, माननीय अभिजित वंजारी, माननीय आयुक्त विजयालक्ष्मी बिद्री, माननीय पोलीस आयुक्त श्री रवींद्र कुमार, माननीय आयुक्त मनपा अभिजित चौधरी, माननीय जिल्हाधिकारी बिपिन, माननीय गिरीश व्यास, माननीय अभिजित कुंटे, माननीय शीतल मॅडम उपायुक्त क्रीडा आयुक्त क्रीडा, त्याचप्रमाणे माननीय पल्लवी धात्रक, दिव्याचे आईवडील, त्यांचे नातेवाईक, त्यांचे कुटुंबीय, पत्रकार, प्रशिक्षकगण आणि माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनो, क्रीडा प्रेमिकांनो, सर्वप्रथम क्रीडा विभागामार्फत माझ्याकडून आणि संपूर्ण महाराष्ट्र शासनाकडून भारताचा बुद्धिबळ विश्वासात उजळणारा तारा म्हणजेच आपली सर्वांची मुलगी, लाडकी मुलगी दिव्या देशमुख हिचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आजचा दिवस हा केवळ तिचा सन्मान करण्याचा नाही, तर त्या कष्टांच्या, समर्पणाच्या आणि संकल्पनाच्या प्रवासाचा गौरव करण्याचा दिवस आहे, जो तिने अगदी लहान वयापासून सुरू केला. आणि दिव्याने केवळ बुद्धिबळाच्या पटावर विजय मिळवले नाही, तर महाराष्ट्राचे आणि भारताचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर या ठिकाणी उंचावले आहे. आपण सर्वजण जाणतो की बुद्धिबळ हा केवळ खेळ नसून तो संयम, रणनीती, एकाग्रता आणि मानसिक ताकदीचा संगम आहे. अशा या खेळात दिव्याने आपल्या चतुराईने आणि दृष्टिकोनाने जागतिक स्तरावर आपले स्थान निर्माण केलेले आहे. ती केवळ भारताची कन्या नाही, तर ती महाराष्ट्राच्या संस्कृतीतून निर्माण झालेली एक तेजस्वी विद्युलता आहे, जी धैर्य, विचार आणि आत्मविश्वास यांचा संगम या ठिकाणी ठेवते.
दिव्याने अलीकडेच जिंकलेली भारतीय राष्ट्रीय महिला बुद्धिबळ स्पर्धा, तिचे स्पर्धेमधील यश आणि जगभरात तिने मिळवलेली अनेक पदके या सर्व गोष्टी तिच्या मेहनतीचा आणि आत्मशक्तीचा परिणाम आहे. मित्रांनो, यशस्वी खेळाडू घडवताना फक्त त्यांची मेहनतच नव्हे तर त्यांच्या पाठीमागे उभे असलेले कुटुंब, प्रशिक्षक आणि व्यवस्थाही तितकीच महत्वाची असते. आज मी दिव्याच्या आईवडिलांचे आणि प्रशिक्षकांचे मनापासून अभिनंदन करतो की ज्यांनी तिच्या प्रत्येक पावलावर विश्वास ठेवला आणि पाठिंबा दिला पुढे हो म्हणून लढण्यासाठी. आज दिव्याच्या यशातून आपल्याला एक गोष्ट शिकायला मिळते की मुलींना संधी दिली, योग्य प्रशिक्षण दिलं आणि प्रेरणा दिली तर त्या जग जिंकू शकतात. दिव्या हे त्या परिवर्तनाचं एक प्रतीक आहे जो आज महाराष्ट्रातल्या हजारो मुलींना मीही हे करू शकते असं म्हणायला या ठिकाणी बळ देत आहे. आजच्या या सत्कार सोहळ्यातून मी एक महत्वाचा संदेश देऊ इच्छितो की महाराष्ट्र शासन फक्त सकारात्मक विश्वास ठेवत नाही तर संधी निर्माण करण्यात आणि आधार देण्यात विश्वास या ठिकाणी देतात आणि पाठीशी खंबीर उभे राहतात. आम्ही क्रीडा क्षेत्रात मुलींसाठी विशेष योजना, अधिक प्रशिक्षित मार्गदर्शक आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरील तयारीसाठी निधी उपलब्ध करून देत आहोत. हा त्या पाठीमागचा आमचा उद्देश आहे की दिव्यासारखे असंख्य खेळाडू घडावे आणि महाराष्ट्र देशाच्या क्रीडा नकाशावर सर्वोच्च स्थानावर पोहोचवावा. दिव्या, तुझं यश हे तुझ्या प्रतिभेचं, परिश्रमाचं आणि भारतीय तरुण पिढीच्या सामर्थ्याचं जिवंत उदाहरण आहे. तुझ्या पुढील वाटचालीसाठी संपूर्ण महाराष्ट्र तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. तू अजून मोठ्या विजयाचे शिखर सर करशील आणि आम्ही तुझ्यावर अभिमानाने या ठिकाणी टाळ्या नेहमी वाजवत राहू अशी अपेक्षा या निमित्ताने करतो. मित्र, बालवयातच आपल्याला या खेळाचं बाळकडू मिळत असतं आणि बालवयामध्ये मुलांमध्ये मुलींमध्ये एक वेगळ्या प्रकारचं या ठिकाणी वातावरण असतं की ज्यामध्ये झोकून देऊन, कष्ट करून आणि मेहनतीने या ठिकाणी यश जीवनामध्ये प्राप्त करतात. त्यामुळे शाळांमध्ये, विद्यालयांमध्ये, महाविद्यालयांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी खेळ या ठिकाणी आयोजित करून, स्पर्धा आयोजित करून मुलांना प्रोत्साहन देणं ही राज्य सरकारची जबाबदारी आहे. मला खात्री आणि विश्वास आहे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली हा क्रीडा विभाग अतिशय सक्षम, प्रगतिशील आणि महाराष्ट्रातल्या तरुणांना आदर्श वाटेल असं कार्य निश्चितपणे उभं करेल. क्रीडा विभागाच्या वतीने आज पहिल्यांदाच मी या ठिकाणी पहिलाच दिवस आहे माझा मुख्यमंत्री महोदयांच्या आदेशान्वये आदेशान्वये, तर मी या पहिल्याच दिवशी आपल्या सर्वांना आश्वासित करू इच्छितो की महाराष्ट्र शासनाचा क्रीडा विभाग एकदम उत्कृष्ट पातळीवर नेण्यासाठी मी प्रयत्नाची पराकाष्ठा करेल, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि दिव्या बुद्धिबळाच्या पटलावरील तुझी प्रत्येक चाल ही देशाशी देशासाठी विजयी ठरावी हीच या ठिकाणी शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.